तुम्ही जे गाताय ते ऐकायची सवय आहे. माझं मूळ गाव कन्हेरी आणि कन्हेरीला मारुतीचं प्रसिद्ध मंदिर आहे. दांडेकर मामा हे मुंबई पुणे शहरामध्ये SP कॉलेजमध्ये प्राचार्य होते आणि दांडेकर मामा मामासाहेब ते नित्यानं त्या ठिकाणी यायचे आणि ती संध्याकाळ कशी जायची पांडुरंगाचं स्मरण करत याचा पत्ताही लागायचा नाही.
मामासाहेब. क्या बात.
आणि या गोष्टी अनेक शनिवारी आम्हाला पाहण्याची संधी मिळाली आणि त्यामुळं या सगळ्या क्षेत्राच्यासाठी, वारकरी संप्रदायाच्यासाठी एक प्रकारची आस्था अंतःकरणामध्ये आली आणि ती कुठं ऐकण्याच्या संबंधीची संधी मिळाली तर एक प्रकारचा मनस्वी आनंद हा त्यामधनं मिळतो. आपल्याकडं अनेक स्पर्धा असतात, खेळाच्या स्पर्धा असतात, शाळेच्या कॉलेजच्या स्पर्धा असतात, पण तुम्ही इथं ज्या स्पर्धा आयोजित केल्या अशा स्पर्धा ह्या क्वचितच बघायला मिळतात. जे काही या ठिकाणी आयोजन केलं ते अतिशय आगळं वेगळं आहे. कुणी इंदापूरच्या खेड्यातनं आलं, कुणी बारामतीतनं आलं, कुणी भोर जिल्ह्यातनं आलं आणि तरुण मुलं, कवळी मुलं सुरेख गात आहेत. पांडुरंगाचं रुक्मिणीचं दर्शन या ठिकाणी त्यांच्या मुखातून देत आहेत. माझ्या मते आपण सगळेजण भाग्यवान आहोत आणि हे भाग्य तुम्हा सगळ्यांच्या मुखातून ऐकण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना लाख लाख धन्यवाद. रामकृष्ण हरी.